नमस्कार. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये तयारीला लागलेली भारतीय जनता पार्टी तर दुसरीकडे सुस्तावलेली काँग्रेस पाहता येणारी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक ही केवळ औपचारिकता असल्याचंच दिसून येत आहे. देशात पाकिस्तानच्या सीमेवरती युद्धाचा ढग घोंगावत असताना दुसरीकडे सद्यस्थितीला महाराष्ट्रात राजकीय शिमगा आणि धुळवड साजरी करण्यात वेग येऊ लागला असल्याचं चित्र आहे. ज्यांचा एकही आमदार खासदार निवडून येऊ शकत नाही अशा छोट्या राजकीय पक्षांपासून ते काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना या प्रमुख राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग असलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षानं मोठी तयारी केली आहे. एका पाठोपाठ एक अशा कार्यक्रमांनी भारतीय जनता पक्षानं सांगली लोकसभा मतदारसंघातील वातावरण ढवळून काढलंय. भारतीय जनता पक्षाच्या सांगली जिल्ह्यातील खासदार, आमदार आणि पदाधिकाऱ्यांमध्ये काही मतभेद असले तरी ते सर्वजण झपाटून निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. नागजमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमानंतर तासगावात थावरचंद गेहलोत, सुरेश प्रभू यांच्या उपस्थितीत आणि नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री आठवले यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमानंतर पुन्हा सांगलीत रावसाहेब दानवे यांच्यासह मंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमामुळे भारतीय जनता पक्ष सतत विविध माध्यमातून चर्चेत आहे. मात्र त्या तुलनेत स्वातंत्र्यापासून सांगली लोकसभा मतदारसंघावरती अधिराज्य गाजवणारी काँग्रेस मात्र सध्या कोम्यात आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या या मरगळलेल्या मनस्थितीबाबत संशय येऊ लागलाय. काँग्रेस भाजपच्या उमेदवाराला घाबरलीय की काय? इथपासून ते सांगलीत निवडणूक लढवायची काँग्रेस पक्षाची इच्छा नाहीये का, असे प्रश्न गाव पातळीवरील सामान्य कार्यकर्ते विचारू लागलेत. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या गोटात चिंतेचं वातावरण आहे, कारण निवडणुकीला सामोरं जाण्याची काँग्रेसची काहीच तयारी झालेली दिसत नाही. Bureau report.